त्यातल्या त्यात राष्ट्रवादीच्या माझ्या सहकाऱ्यांना विनंती आहे की तेरा तारखेचं मतदान होईपर्यंत भेटायला जाऊ नका. नाही दादा, सहज गेलो होतो, गप्पा मारायला गेलो होतो, गप्पा नको टप्पा नको, मी आव्हान केलेलं आहे. मित्रांनो, आपण पिंपरी चिंचवडमध्ये अनेक वर्ष एकमेकाला ओळखतो, ज्याचा उल्लेख मगाशी श्रीरंगने आपल्या भाषणामध्ये केला. आणि आपल्या विरोधी जो उमेदवार आहे त्याच्याही आपले अनेक वर्षाचे संबंध, पण त्या संबंधाचा कसा कसा गैरअर्थ चाललेला बघा. त्याच्यामध्ये काहींचे मैत्रीचे नातेसंबंध हे समोर समोरच्या उमेदवाराशी असू शकतात. त्याच्यामध्ये त्यांना भेटण्याकरता माझे तमाम कार्यकर्त्यांना, सर्व महायुतीच्या सहकाऱ्यांना आग्रहाची विनंती आहे. त्यातल्या त्यात राष्ट्रवादीच्या माझ्या सहकाऱ्यांना विनंती आहे की तेरा तारखेचं मतदान होईपर्यंत भेटायला जाऊ नका. नाही दादा, सहज गेलो होतो, गप्पा मारायला गेलो होतो, गप्पा नको टप्पा नको. त्याच्यामध्ये पक्षाचे पदाधिकारी असतील किंवा कोणी कार्यकर्ते असतील, त्याची वेगळी चर्चा बाबांनो होते आणि मग त्याच्यामध्ये अलीकड फोटो लगेच काढला जातो आणि तो व्हायरल केला जातो. मग आपल्यातल्याही कार्यकर्त्यांना वाटतं, अरे आपण तर विरोधी काम करतोय आणि इतर तिथं जाऊन मांडीला मांडी लावून बसतोय. काही गोष्टी निवडणुकीची प्रचार यंत्रणा एकदा सुरू झाल्यानंतर पाळावीच लागते आणि ती माझ्या सगळ्या सहकारी मित्रांनी पाळली पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विकासासाठी महायुतीमध्ये जाण्याचा, सोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे निवडणूक काळात मैत्री नातेसंबंध थोडे बाजूला ठेवा. ही भावकीची किंवा गावकीची निवडणूक नाही, ही भारताचं उद्याचं पाच वर्ष तरुणांचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. सारखे पंतप्रधान सांगतायत, आज देखील आपल्या देश राज्यामध्ये येणार आहेत चंद्रपूरला. त्याच्यामध्ये त्यांचं म्हणणं असं आहे की एकदा निवडणूक होऊ द्या, शपथ घेऊ द्या, पहिल्या दोन तीन महिन्यातच त्यांना काही महत्वाचे निर्णय या देशाच्या सर्वांगीण विकासाच्या करता घ्यायचे. कारण माणूस निवडून गेल्यानंतर पहिल्या पाच वर्षामध्ये नौखा असतो, दुसऱ्या पाच वर्षामध्ये अधिक अनुभव आलेला असतो आणि तिसऱ्या वेळेस त्या दहा वर्षाच्या अनुभवाची मोठी शिदोरी ही त्यांच्याबरोबर असते आणि त्यांचे निर्णय घेण्याची क्षमता ही उभ्या जगाने आणि भारताने बघितलेली आहे. आणि त्याकरता आपण सगळ्यांनी कुठेही कमी पडता कामा नये, आपला maharashtra कमी पडता कामा नये, आपला पिंपरी चिंचवड मावळचा परिसर माझा कमी पडता कामा नये.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.